आईने स्वतःच्या पोटच्या गोळ्याचा कोणताही विचार न करता आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं आणि त्यानंतर आपल्या बायकोचं अचानक निघून जाण्याच्या टेन्शनमुळं वडिलांही गळपास घेऊन आत्महत्या केली आणि येऊलासा केवळ अकरा महिन्याचा इशान आई वडिलांच्या प्रेमाला पोरका झाला त्याला सोडून आई वडील या जगातून कायमचे निघून गेले त्यामुळे चिमुकल्या ईशानचा सांभाळ कसा करायचा त्याला आई वडिलांचं प्रेम कोण देणार हा विचार करून आजीनेही आपल्या अकरा महिन्याच्या नातवाला घेऊन जीवन संपवण्याचा विचार केला आजी नातवाला घेऊन आत्महत्या करायलाही गेली मात्र नीतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं त्या आजी नाथवाना शिर्डीच्या भंडारी कुटुंबियांनी आपल्या घरी आणलं त्या दोघांना माईची उप देऊन आपल्या कुटुंबातील घटक म्हणून त्यांना आसरा दिला या दोघांच्या पालन पोषणाची जबाबदारी भंडारे कुटुंबियांनी घेतली आहे मी रामदास कल्पा भंडारे ग्रामपंचायत शिर्टी याचा सदस्य म्हणून आहे ज्यावेळी यांची सुनबाई वाढली हे मला चार दिवसांना कळालं त्याच्यानंतर पंचके असल्यामुळे न्याय करायसाठी त्यांच्या हातनं रिटर्न त्यावेळा बोलवण्यात आलं तिने जैन समाजाचा आहे आपण आदर कॉस्ट आहे मी एक अल्पसंख्य म्हणजे याच्यामधनं सदस्य निवडून आलोय त्याच्यामुळे आपलं मी चर्मकार समाजाचा आहे आणि आम्ही ज्यावेळी पुण्याला गेलो त्यावेळी बघितली परिस्थिती मी आढावा घेतला त्यांचा बऱ्यापैकी की काय नेमकं करायला पाहिजे मशी आणि त्याच्यानंतर ना मी गेल्यानंतर ना एवढा मोमेंट होता की पन्नास बायका उपोषण घेऊन बसणे असा तसा प्रकार होता स्टार्टिंगला तिने बारा लाख रुपये मागणी केली ती साहेब आणि बारा लाख मागणी केल्यानंतर ते विषय दोन लाखावर विषय मिटण्याचा विषय आला आणि मग ते दोन लाख लिहून दिला मी नोटरी करून त्यांना नोटरीच साध ज्वरास पण आमच्या हातात दिलं तिने म्हणजे एवढं डांबीसपणा सगळं बोलणं चालणं सगळं होतं मग आम्ही राहून ते म्हटलं मी एक आम्ही त्याचा एक मोबाईलवर फोटो काढला आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं एक महिन्यानं पैसे देतो असं ठरलं तर तिने बाळाला पण तिथं जागेवरच काढून घेतलं मग आम्ही बाळाला पण त्यांना इच्छा नव्हती तेव्हा मुलग्याच्या बाळाला द्यायची तरी पण त्यानं देऊन आला तिथं देऊन आल्यावर एक महिनाभर आम्ही सतीश पाटला त्याचं ऑपरेशन करून घेतलं लिगमेच ऑपरेशन झाल्यानंतर व्यवस्थित पाय त्याचा व्यवस्थित होता एक महिना एक, एक दिवसानं बरोबर बायको -बर, त्याची सुसार केल्यानंतर एक महिना एक दिवसानं त्यानं पण सुसार करून घेतला शिफ्टीतच आम्हाला काय कळत नेमकं काय करायचं पंचकी तर कशी करायचं का पंचकी करायची बंद करायची असल्या मी मुवमेंट मध्ये गेलो मला कायच कळत ना की काय नेमकं आता करायचं मग त्यानंतर परत त्यांच्या आईने म्हणाले माझ्या परगेला माझ्या पुण्यालाच घेऊन यायला पाहिजे मग आम्ही इथं गाडी केली पुण्याला गेलो पुण्यात सवय पूर्ण आटोकला अक्षरशः त्या मानसिकतेच नव्हत्या काय करायचं काय कळणं चालतं एकदम म्हणजे त्याने जगण्याच्या अवस्थेतच नव्हत्या कारण मुलगा गेला सून गेली कुणासाठी जगायचं दरोडा नवरा काय करायचं असा प्रश्न पडला मग इथं आणून समजावून सांगलं त्यांना की आमच्या घरात वीस लोकांचं एकत्र कुटुंब आहे त्यामुळे आम्हाला काहीच फरक पडत नाही त्यामुळे आमच्या घरातल्या सगळ्यांची आम्ही म्हणजे चर्चा केल्याने घरातल्या सगळ्यांनीच सहमत दिले की काय नाही मामीला आपण पोरायला सांभाळायचं मग त्याच्यानंतर आमचं सूरज दत्तात्रय बोरकर आणि तेजल सूरज बोरकर या दाम्पत्यानं तीन वर्षांपूर्वी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं त्यांचा अकरा महिन्याचा ईशान नावाच्या मुलाला पोरक केलं मुलगा आणि सुन गेली आता आपण जगून तरी काय करायचं या विचारानं आजी रेखा बोरकर यांनीही ईशानला घेऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला मात्र वेळी शिर्टी कुटुंबियातील रामदास भंडारे यांचे कुटुंबीय त्यांच्या मदतीला धावले त्यांनी ईशान आणि त्यांची आजी रेखाईला घरी आणलं आणि धीर दिला भंडारी कुटुंबीय गेल्या तीन वर्षापासून त्यांचा या त्या दोघांचा सांभाळ करत आहेत ते ईशानची पोटच्या गोळ्याप्रमाणे खूप काळजी घेतात या नातवाला भंडारी कुटुंबीय कोणत्याही गोष्टीची कमी पडू देत नाही नुकताच ईशानचा तिसरा सा... वाढदिवस साजरा करण्याचा संपन्न झाला भंडारी कुटुंबीयांनी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा केला अनेक मान्यवरांनी या वाढदिवसाला उपस्थिती लावली ईशानं देखील भंडारी कुटुंबियांना मायेचा लळा लावलाय दरम्यान ईशानची आजी रेखा बोरकर बोलताना म्हणाले की रामदास भंडारे यांच्या कुटुंबाने आम्हाला खूप मोठा आधार दिला आहे मी त्यांच्याच कुटुंबातील एक व्यक्ती आहे अशी मला वागणूक देतात आणि मी निवाजाना तू खूप आनंदी असून आम्हाला ते कोणतीही उणीव भासू देत नाहीत असं बोरकर म्हणाल्या रामदास भंडारे हे शिर्टी ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत त्यांची त्यांची एकत्र कुटुंब पद्धती असून घरात अठरा लोक राहतात त्यांचे बंधू लक्ष्मण भंडारे हे शिरो येथे महाकाली लोणी डोसा सेंटर चालवतात विविध समाज घटकातील लोकांच्या अडचणीला ते मदत करतात अशाच एकाकी पडलेल्या बोरकर कुटुंबातील नातवाला आश्रय देऊन त्यांनी खूप मोठं जनसेवेचं कार्य केलं आहे मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप मी रेखा दत्तात्रय बोरकर माझं माहेर रांगोळी मला दिलं होतं पुण्यामध्ये आम्ही भाजीचा व्यापार होता आमचा आमच्या मुलाने लग्न केलं म्हणजे आम्हीच करून दिलं तिला लग्न लग्न मोठ्याने केलं सगळा खर्च आम्ही केला आणि अकरा महिने झाले लग्नाला दोन वर्ष झाले लग्नाला अकरा महिन्याचं बाळ होतं बाळाची डिलिव्हरी हे सगळं तिच्या आईवडिलांनी आमच्याकडंच टाकलं आम्ही सगळं केलं दवाखान्यातून घरी आणलं मुलगी म्हणली मी माझ्या माहेरी जाणार आहे तिला फक्त तेरा दिवसानंतर बाहेर पाठवलं आई होतं आईने नाही आम्हीच सोडून ना आलो होतं तिला तीन दिवस ठेवून घेतली चौथ्या दिवशी तिनं घराच्या बाहेर काढले आईच्या मुलीने हो पाऊस चालू होता जूनचा महिना होता मी बाळाला आणि बाळाची आईला घेऊन आले घरी घेऊन आले पौर्णिमाचा दिवस होता घरी घेऊन आले मी सांभाळ केलं तीन महिने माझ्या सुनाला मी खाटावरनं खाली उतरू दिलं नाही मी तिचं आईसारखं सगळं करून घेतलं एक दिवस असा आला माझा मुलगा रात्री साप पकडायचं काम करायचा साप पकडायचा त्याला सरकारी नोकरी होती त्याला सरकारातून पण पैसे भेटायचे त्याच्यामुळे तो साप पकडायला गेला गाडीनं त्याला धक्का दिला काय झालं माहित नाही तो पडला त्याच्या पायाचं लिगामेंट तुटलं माझी परिस्थिती होती मी दवाखाना करत होते त्याला पण तो म्हणला मी माझ्या स्वतःच्या पायावर करून घेतो तू थांब म्हणून त्यांनी स्वतः करून नाही घेतलं एक दिवस असा आला की बायकोच ऐकून त्यांनी घराच्या बाहेर निघला म्हणला मी जातो माझी माझी मुलगी इथं दिली आहे शिर्टीमध्ये माझ्या मुलीच्या घरी तो आला म्हणला मी ऑपरेशन करून घेणार आहे म्हणून इकडे निघला एवढ्यात सुनबाई म्हणले की तुम्ही जावा आणि आई तिला सोडून या जावा मी बाहेर गेले सोडायला अकरा महिन्याचं बाळ तिनं पायापाशी ठेवून घेतलं आणि पाशी घेतली आम्हाला काही कळलंच नाही मी घरी आले शेत